जागा आहे ते काय सांगाल?
आणि माझा तुमचा असा काही प्रश्न नाही आहे. ज्या सीटवर चांगले कॅन्डिडेट आहे, ज्या सीट आम्ही निवडून येऊ शकतो त्या सीटवर क्लेम केला पाहिजे. मुंबईमध्ये 3-3 सीटचा असा वाटप मिनिमम असा झाला पाहिजे. आणि जरी समजा काहीतरी वेगळा करायचा आहे तर तुम्ही मीडियामध्ये जाऊन सांगू नका ना, तुम्ही इंडिया ब्लॉकच्या मीटिंगमध्ये बसता, तिकडे चर्चा करा. आणि नाही तर तो जो आमचे काँग्रेस पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाकडे तुमच्याकडे ॲक्सेस आहे, त्यांच्याकडून जाऊन बोला. तुम्ही उगाच असा एकदम की एवढा सीट माझ्या पाहिजे असं सांगू नका, बोलू नका. हा आता यावेळी जो काँग्रेस, NCP आणि शिवसेनेच्या अलायन्ससाठी जो पॉईंट ऑफ रेफरन्स आहे ना, तो 2019च्या निवडणुकी होऊ शकत नाही.
दिली नाहीये.
कारण एकूण 2019 आणि 2024मध्ये फार फरक झालेला आहे, चेंज झालेला आहे ना. आता दुर्दैव आहे पण शिवसेनामध्ये एक भयंकर फाटाफुटी झालेली आहे. NCPला पण दुर्दैव आहे, मी दुर्दैव एक्सेप्ट करतो, पण तो फॅक्ट आहे, भयंकर फाटाफुटी. ते तुमच्याकडे किती वोट आहे कोणाला माहीत नाही. तो असा तुम्ही 2019 धरून तुम्ही असा कुठल्या प्रकारच्या नेगोशिएशन.
23 जागा लढवणार आपण ठामपणे आधीपासून सांगत आहात. संजय निरुपम पण त्यांचं असं म्हणणं आहे कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे.
कोण आहेत ते? कोण आहेत ते? कोण आहेत ते? मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहे? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असलेल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात Sharad Pawar साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय Uddhav Thackeray मुंबईत असतात. आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत गेले. काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या, महाराष्ट्रातल्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का, की आम्ही 23 जागांवर लढलो होतो, आम्ही 18 जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे 19. आता काँग्रेसने जागा जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेसचं आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. Uddhav Thackeray आणि माननीय Sharad Pawar साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. Sharad Pawar, माननीय Uddhav Thackeray आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना आम्ही आम्ही पाहू की काय करायचं ते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.